नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. एक नवीन अपडेट आपल्या सर्वांसाठी. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसचं शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांचं पत्र आहे. विषय आहे तीन जानेवारी ते सव्वीस जानेवारी या कालावधीत शाळांमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक वाचवा लेक शिकवा अभियान राबविण्याबाबत एक महत्त्वपूर्ण पत्र आहे. या यासाठी संदर्भीय पत्र दिलेले आहेत. त्या संदर्भीय पत्रानुसार आणि काही शासन निर्णय यापूर्वीचे दोन हजार सोळाचे, याच्यानुसार सावित्रीबाई फुले यांच्या महान शैक्षणिक कार्याची ओळख शाळांमधील विद्यार्थ्यांना व्हावी व त्यांच्या कार्यापासून प्रेरणा मिळावी यासाठी राज्यातील सर्व शाळांमधून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक वाचवा लेक शिकवा अभियान राबविण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक एक म्हणजेच दोन एक दोन हजार सोळाच्या शासन पर सोळाच्या प शासन परिपत्रकान्वये करण्यात आला आहे. त्यानुसार हे अभियान दरवर्षी तीन जानेवारी ते सव्वीस जानेवारी या कालावधीत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येते. या परिपत्रकामध्ये आर टी दोन हजार नऊनुसार प्रत्येक बालकास समान संधी, मोफत व गु सक्तीचे गुणवत्तेचे प्राथमिक शिक्षण देण्याची तरतूद, त्यानुसार राज्यातील मुलींना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी तसेच मुलींच्या शिक्षणामध्ये खंड पडू नये, विशेष प्रयत्न व्हावेत, स्थलांतरित पालकांच्या मुली मुलींना अखंडित शिक्षणाची हमी, मुलींना शिक्षणाची प्रेरणा या विविध गोष्टींसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक वाचवा लेक शिकवा अभियान आयोजन करण्यात येतं. या संदर्भात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या ज्या उद्देशाने स्त्री शिक्षणास सुरुवात केली होती तो उद्देश केंद्रीभूत ठेवून लेक वाचवा लेक शिकवा या अभियानांतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यावे. या संदर्भात सविस्तर माहिती आणि संलग्न पत्र पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर यानुसार एक शासन निर्णय पण आहे की दोन जानेवारी दोन हजार सोळाचा शासन निर्णय, त्या शासन निर्णयानुसार हे अभियान राबवायचे. या शासन निर्णयामध्ये सविस्तर कार्यक्रम दिलेला आहे आणि या कार्यक्रमानुसार जर आपण पाहिलं तर या या राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांच्या जयंती आणि राष्ट्रीय दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम साजरे करणे असेल, त्याच्या संदर्भात तीन जानेवारी ते सव्वीस जानेवारीच्या दरम्यान विशेषतः सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला असेल, जिजाऊ माँसाहेब यांची जयंती बारा जानेवारीला, स्वामी विवेकानंदांची जयंती बारा जानेवारीला, नेताजी सुभाषचंद्र बोस यां जयंतीसुद्धा तेवीस जानेवारीला आणि बाळासाहेब ठाकरे जयंती तेवीस जानेवारीला. हे कार्यक्रमसुद्धा या अंतर्गत आपल्याला साजरे करायचे आहेत आणि वर्षभर साजरे करावयाचे कार्य पुण्यतिथी आणि जयंतीचं सुद्धा परिपत्रक यासोबत जोडण्यात आलेलं आहे.
अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे आपल्या सर्वांसाठी. तर शाळा शाळांमध्ये मुलींच्या शिक्षणासाठी हे अभियान वा राबवणं खरंच गरजेचं आहे. आपण शिक्षणप्रेमी असाल, शिक्षक असाल, शिक्षण विभागातले अधिकारी असाल तर हे अभियान प्रभावीपणे राबवावे आणि या पद्धतीने आपल्या मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करावेत. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण आतापर्यंत जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला आपल्या मित्रांना शेअर करा. आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.